प्रश्न पहिला, महाराष्ट्रात सर्वात पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता? प्रश्न दुसरा, मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक कोणते? प्रश्न तिसरा, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? प्रश्न चौथा, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? प्रश्न पाचवा, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोठे सुरू झाली? प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोणती? प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते? प्रश्न नववा, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोणता? प्रश्न दहावा, भारतरत्न पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? प्रश्न 11वा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळविणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? प्रश्न 12वा, पूर्ण विद्युतीकरण झालेला महाराष्ट्रातील पहिला जिल्हा कोणता? प्रश्न 13वा, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? प्रश्न 14वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? प्रश्न 15वा, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता?
प्रश्न 16वा, राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? प्रश्न 17वा, महाराष्ट्रात कृत्रिम पावसाचा पहिला प्रयोग कोठे झाला? प्रश्न 18वा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नाट्यगृह कोणते? प्रश्न 19वा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? प्रश्न 20वा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता?